नमस्कार मित्र हो, के एम व्हिडिओवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत सावित्रीबाई फुले यांच्या कार्याविषयी अतिशय सोपे आणि सुंदर भाषण. आदरणीय उपस्थित मंडळी, सर्वप्रथम मी तुम्हाला धन्यवाद देते की तुम्ही मला सावित्रीबाई फुले या थोर व्यक्तीबद्दल बोलण्याची संधी दिली. सावित्रीबाई फुले, ज्यांना आपण आदराने पहिली शिक्षिका म्हणतो, त्या एक महत्त्वपूर्ण समाजसुधारक होत्या. त्या काळात स्त्रियांना शिक्षणाचा हा हक्क नव्हता, पण सावित्रीबाईंनी आपल्या कष्टाने आणि समर्पणाने हा प्रवाह बदलला. त्या फक्त एक शिक्षिका नव्हत्या, तर त्या स्त्री शिक्षणासाठी झगडणाऱ्या क्रांतिकारक होत्या. त्यांनी आपल्या पती महात्मा ज्योतिबा फुले यांच्या सहकार्याने मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. त्याकाळी समाजातील अज्ञान, रूढी, परंपरा आणि अंधश्रद्धांमुळे त्यांना विरोध झाला. परंतु त्या डगमगल्या नाहीत. सावित्रीबाई फुले यांनी समाजातील दुर्बल, मागासवर्गीय आणि स्त्रियांना शिक्षण मिळवून देण्यासाठी आपले आयुष्य समर्पित केले. त्यांनी सत्यशोधक समाजाच्या माध्यमातून सामाजिक न्यायाची चळवळ चालवली आणि समाजातील विषमता दूर करण्याचा प्रयत्न केला. त्या फक्त स्त्री शिक्षणाच्याच नव्हे, तर महिलांच्या अधिकारांच्या चळवळीच्याही एक सशक्त आवाज होत्या. त्यांच्या कार्यामुळे आज आपल्याला शिक्षणाचा लाभ घेता येत आहे आणि त्यांच्या त्यागामुळेच स्त्रियांना स्वतःचे अस्तित्व सिद्ध करता आले आहे. आपण त्यांच्या जीवनातून शिकावे, प्रेरणा घ्यावी आणि समाजातील समतेसाठी काम करावे, हीच त्यांना खरी श्रद्धांजली ठरेल. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन भाषणासाठी आमचे के एम व्हिडिओ अवश्य सबस्क्राईब करा.